सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हे रे माझा मितवा भाग 25. माही डोक्यावर हात मारत फुलांकडे बघत बडबड करत होती. एक्सक्यूज मी, हे माझं घर आहे, मी कुठेही जाऊ शकतो. आरव एक भुवई उंचावर तिच्याकडे बघत बोलला. हो, पण तुम्ही इथे मला घाबरवायला का आले? हे फूल पडले ना आता, मी काय करू? कुठून आणू दुसरे? आता पूजेची वेळ होत आली, काकी रागवेल मला. मला त्रास द्यायला आजकाल तुम्हाला फारच आवडते. नेहमी जवळ येत असता आणि असे घाबरवत असता. एखाद्या दिवशी हार्ट अटॅक आणून सोडाल मला. श्श्श, तिच्या ओटावर आपलं बोट ठेवत किती बोलते, थोडा तरी पॉज घेत जा. तोंड नाही दुखत का तुझं? सतत बडबड करत असते. ते बघ तिकडे. एका फुलांनी भरलेल्या मोठ्या बॅगकडे हात दाखवत आरव बोलला. त्या बॅगमध्ये खूप फुले होती. ते बघून तिला हायसं वाटलं. तिने टोपली घेतली आणि बॅगजवळ गेली आणि त्यातले फुलं टोपलीत टाकत होती. आरव पण तिच्या मागे तिच्या जवळ जाऊन बसला. ती जवळून खूप सुंदर दिसत होती. तिचे निळे पाणीदार डोळे, त्यात लावलेलं काजळ आरवला घायाळ करत होतं. तो तिच्या डोळ्यात हरवला होता. त्याला तसे बघून माहीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याच्या डोळ्यात आता ती सुद्धा हरवली होती. त्याच्याकडे बघतच माही बॅगमधून टोपलीत फुलं टाकत होती. आरव ते फूल परत बॅगेमध्ये टाकत होता. तो तिला बघण्यात इतका गुंग झाला होता की त्याला कळतच नव्हतं तो काय करतो आहे. माही, ताई, आईसाहेब फुलांची वाट बघत आहेत म्हणून रघु तिथे आला. त्याच्या आवाजानं ते दोघे भानावर आले. तिची टोपलीकडे लक्ष गेलं. त्यात फार थोडे फुलं जमा झाले होते. सर, तुम्ही हे काय करत आहात? माझं काम वाढवत आहात. त्याचं ते फूल बॅगेत परत ठेवताना बोलली. हं, बघून माही तुला मदतच करत आहे. त्याने त्याच्या हाताकडे बघितलं. लगेच त्याच्या लक्षात आलं की तो उलट काम करतो आहे. त्याने त्याचा हात बाजूला केला. तिने टोपलीमध्ये फुलं भरली आणि ती टोपली घेऊन जाऊ लागली. माही, एक मिनिट थांब. आरवने आवाज देत तिच्या हातातील टोपली काढून घेतली आणि रघुच्या हातात दिली. रघु, घेऊन जा खाली. आरव. रघु गेल्यानंतर आरवने तिला हाताला पकडून खुर्चीवर बसवले. काय करताय? खाली सगळे वाट बघत असतील. प्लीज मला जाऊ द्या खाली. श्श्श म्हणत त्याने त्याच्या पॅन्टच्या खिशातून एक पैंजण काढले आणि तिच्यासमोर धरले. आ, हे तर माझे पैंजण आहे.
तुम्हाला कुठे मिळाले? 3-4 दिवसापासून हरवले होते. मी सगळीकडे शोधत होती, सापडतच नव्हते. माहीने पैंजण हातात घ्यायसाठी तिने हात पुढे केला. अहं म्हणत त्याने पैंजण धरून ठेवलेला हात मागे केला. सर नाही, आरव बोल, मग परत देईल. आरव? सर, पण तुम्ही माझे बॉस आहात, असं कसं तुम्हाला आरव बोलू? ती पैंजण घेण्यासाठी हात पुढे करत बोलली. ड्राकुलापेक्षा तर बरं आहे ना, आरव मस्करीच्या सुरात बोलला. ती ओशाळली आणि खाली बघू लागली. तिला तसे बघून आरव गालात हसला. तो तिच्या पायाजवळ गुडघ्यावर जाऊन बसला. मे आय म्हणत त्याने त्याचा हात तिच्या पायाजवळ नेला. तो पायाला हात लावतो आहे बघून तिने तिचा पाय मागे घेतला. त्याने एकदा तिच्याकडे बघितले आणि परत तिचा पाय आपल्या हातात घेतला आणि तो आपल्या गुडघ्यावर ठेवला. त्याच्या स्पर्शानं ती मोहरून गेली. त्याने ते पैंजण हळुवारपणे तिच्या पायात घातले. माही, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीस. आरव तिच्याकडे बघत बोलला. कोणत्या? माहीने समजून न समजल्यासारखे केले. लग्नाबद्दल. माझ्याशी लग्न करशील आरव? ती थोडी लाजली आणि काही न बोलता उठून तिथून गेली. तिला या क्षणाला काहीही कळत नव्हतं, काय बोलावं काही समजत नव्हतं, म्हणून ती चुपचाप तिथून गेली. थोड्या वेळाने आरवसुद्धा तिच्यामागे खाली आला. पूजेची सगळी तयारी बहुतेक झाली होती. महाराज यायचे त्यांची वाट बघणं सुरू होतं. माही मीराच्या मागे पळत होती. अचानक ती एका ठिकाणी थांबली. तेथे सोनियाचे आईवडील, आजी, नलिनी काकी, मामी, मामा आरव आणि सोनियाच्या लग्नाच्या गोष्टी करत होते. आम्हाला तुमच्यासारखेच तोलामोलाचे स्थळ हवं होतं. आरवला शोभेल अशी मुलगी हवी होती. तुम्हाला माहीतच आहे, आरवने बिझनेस जगात खूप नाव कमावले आहे. त्याचं नाव पुढे घेऊन जाणारं अशीच मुलगी आम्ही त्याच्यासाठी शोधत होतो. सोनिया थोडी नवीन विचारांची वाटते, पण ठीक आहे. लग्नानंतर सगळं घरच्या रीती ती शिकून घेईल. आता ते दोघं एकमेकांना पसंत करतायत, तर आता आमची पण त्यात काही हरकत नाही, आजी बोलत होत्या. माही ते सगळं ऐकलं होतं. कुणीतरी तिच्या काळजावर दगड मारून फेकल्यासारखं तिला वाटलं. आजीचे बोलणं बरोबर आहे. तू कुठे, सोनिया मॅडम कुठे? सोनिया मॅडम इतक्या शिकलेल्या, आरव सरांना च्या त्यांचे घर पण एवढे बरोबरीने काम करू शकतात. सोनियाची पण मोठी फॅमिली आरव सरांच्या फॅमिलीच्या तोलामोलाची आहे. आपण तर यात कुठेच बसत नाही. काहीही विचार करत होती. आरव सर थोडेसे चांगले काय वागले. तू तर अगदी राजा राणीच्या स्वप्नात गेली होती.
तू हे कसे विसरलीस की तुझा आणि आरव सरांचा काहीही मेळ नाही? मुळात तू तर लग्नसुद्धा करू शकत नाही. त्याच्या थोड्याशा प्रेमळ वागण्यानं तुला कशी काय एवढी भुरळ पडली की तुझं खरं आयुष्यच विसरली? नाही, आरव सरांसोबत आपण लग्न नाही करू शकत. आजी, नलिनी काकी सगळ्यांचा आपल्यावर किती विश्वास आहे. आपण तो विश्वास तोडू नाही शकत. आपल्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप खूप प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. एवढी प्रतिष्ठित फॅमिली आहे, आपल्यासारखे इथे कुठेही बसत नाही. आणि आपल्यावर आपल्या मीराची जबाबदारी आहे. तिच्याशिवाय तर आपण कुठल्या दुसऱ्या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही आणि करायला पण नको. माही विचार करत एका साईडला उभी होती. आरव पाहुण्यांशी बोलण्यात व्यस्त होता, पण त्याचं लक्ष माहीकडे होतं. त्याने आजूबाजूला बघितलं. दोन तीन लोकांची नजर माहीकडे होती. माही त्यांना पाठमोरी उभी होती. आरव ते लोक बघतात तिकडे बघितलं. माही उभी होती तिथे एक रूम होती. कुणीतरी माहीचा हात पकडून तिला त्या रूममध्ये ओढलं होतं आणि डोअर लॉक केलं. सर, तुम्ही हे काय करत आहात? हे तुमचे ऑफिस नाहीये. तुम्ही माझ्यासोबत असे वागू शकत नाही. रागात त्याच्याकडे बघत बोलली माही. तिकडे तुमच्या परिवारामध्ये तुमच्या लग्नाची बोलणी सुरू आहे आणि तुम्ही अशा दुसऱ्या मुलीसोबत एका रूममध्ये? तुम्हाला हे सगळं शोभत नाही. अचानकपणे तिचा हात ओढून सर्वांसमोर त्याने तिला एका रूममध्ये ओढलं होतं. त्याचा तिला खूप राग आला होता आणि डोक्यात आजीचं आणि सोनियाच्या आईवडिलांचं बोलणं घुमत होतं. त्यामुळे ती आणखीनच रागात होता. माही, माही काय बोलते तू? तुला तरी कळतं आहे का? कोण काय बोललं का तुला? आरव तिच्याजवळ जात तिचा हात पकडत बोलला. दूर राहा माझ्यापासून, मला स्पर्श करायचा नाही. मी जरी गरीब असले तरी मी त्या मुलीमधली नाही जी तुमच्या मागे लाईनमध्ये उभी असते, ज्यांना तुम्ही यूज करून फेकून द्याल. तुम्ही एक प्रतिष्ठित घरातले आहात. तुम्हाला एका नोकरदार मुलीच्या मागे फिरणं शोभत नाही. आणि काय ते लग्नाबद्दल बोलत होता तुम्ही? तुम्हाला तुमच्या तोलामोलाच्या मुलीसोबत लग्न करायला पाहिजे. मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही. काही दिवस तुम्हाला बरं वाटेल, नंतर तुम्हाला माझ्यामधून इंटरेस्ट निघून जाईल. मला तुमच्यामध्ये काहीही एक इंटरेस्ट नाही. तुम्ही आपल्या हद्दीत राहायचं. मला असं तुमचं माझ्या जवळ आलेलं, स्पर्श केलेलं अजिबात आवडणार नाही. तुमच्याकडे काम करते म्हणून तुम्ही माझ्यासोबत वाटेल तसं वागू शकत नाही. माही सतत बडबड करत होती. आता तिच्या बोलण्याचा आरवला सुद्धा राग येत होता. इनफ, काय बोलते तुझं तुला तरी कळतंय का? थोडं आपुलकीनं काय वागलो? तू तर अगदी डोक्यावर बसायला आली. लग्नाबद्दल काय विचारलं तुला? तू तर स्वतःला राणी की परी समजायला लागली. बघ स्वतःकडे आधी, तुला कोण पसंत करणार आहे?
इतका कशाचा घमंड आलाय ग तुला? माझं पण चुकलं. माझे विचार बरोबर होते. तुम्ही मुली जवळ करण्याच्या लायक नसतात. तुम्ही तुमची औकात दाखवूनच देता. तुम्हाला फक्त पैसा हवा असतो, त्यासाठी वाटेल ते तुम्ही करू शकता. हे प्रेम, हे लग्न, हे काहीही नसते. तुमच्यासारख्या मुलींमुळेच लोकांचा यावरून विश्वास उडाला आहे. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.